हे निरगुडीचं झाड आहे. वातावरील रोगावर, सांधेदुखीवर, अनेक प्रकारच्या रोगावर या निरगुडीच्या पानांचा उपयोग केला जातो. या निरगुडीच्या झाडाला अशा प्रकारची निळसर रंगाची बारीक बारीक फुले आलेली असतात आणि पाने अशी लंबाकार असतात. या पा झाडाच्या पानांचा औषधासाठी जास्तीत जास्त उपयोग केला जातो. निळसर रंगाची फुले लागतात आणि नंतर याला बिया येतात. मोठी मोहरी असते त्या आकाराच्या बिया येतात. या बिया खाली पडल्या की मग यापासून नवीन रोपे उगवतात. अशा प्रकारचे औषधी वनस्पती ही निर्गुडी आहे.